नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये Zerodhaने Kiteमध्ये एक इव्हेंट नावाचं नवीन फीचर ॲड केलेलं आहे. तर ते इव्हेंटचं फीचर म्हणजे काय आणि आपण त्याचा वापर कसा करू शकतो ते पाहणार आहोत. तर हजारो कंपन्या आहेत त्या स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड आहेत आणि ह्या कंपन्यांमध्ये काही ना काही नवीन इव्हेंट्स येत असतात. तर इव्हेंट्स म्हणजे तुम्ही एक प्रकारचे Corporate Actions म्हणू शकता. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कंपनीने डिव्हिडंड डिक्लेअर केलेला असेल, Bonus डिक्लेअर केलेला असेल किंवा Quarterly रिझल्ट असेल, तर हे डिटेल्स आहेत ते तुम्ही जर मॅन्युअली चेक करायला जात असाल तर ते टाईम कन्झ्युमिंग आहे आणि काही महत्त्वाचे अपडेट्स असतील तर ते मिस होण्याची शक्यता आहे. तर या इव्हेंटच्या फीचरद्वारे जे कंपनीचे अपकमिंग इव्हेंट्स असतील ते तुम्ही इझिली ट्रॅक करू शकता या इव्हेंटच्या फीचरद्वारे. तर ते इव्हेंटचं फीचर कसं यूज करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला काय ॲप्लिकेशन आहे ते लॉग इन करायचं आहे. ॲप्लिकेशन लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर वॉचलिस्टची विंडो ओपन होईल. त्यानंतर इथे तुम्हाला समोर सर्च अँड ॲडचा टॅब दिसेल, त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इव्हेंटचा ऑप्शन शो होईल, तर तुम्हाला इव्हेंट्सला क्लिक करायचं आहे. इव्हेंट्सला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ज्या कंपनीचे अपकमिंग इव्हेंट्स डिक्लेअर झालेले आहेत, फॉर एक्झाम्पल डिव्हिडंड्स असू दे, राईट इश्यू असू दे, ते सगळे डिटेल्स तुम्हाला इथे शो होतील. जर कोणत्या कंपन्यांनी त्यांचं डिव्हिडंड डिक्लेअर केलेला असेल आणि तुम्हाला त्याची लिस्ट पाहायची असेल तर तुम्हाला फक्त इथे सर्च टॅबला क्लिक करायचं आहे आणि फक्त डिव्हिडंड म्हणून सर्च करायचं आहे. डिव्हिडंडला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू पाहू शकता जे अपकमिंग डिव्हिडंड्स आहेत त्याची लिस्ट तुम्हाला इथे शो होत आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एशियन पेंट बघितलं तर ह्याचा डिव्हिडंड डिक्लेअर झालेला आहे आणि याची डिव्हिडंडची अमाऊंट आहे per share four rupees fifty पैसे आहे आणि याची एक्स डेट आहे ती एटीन नोव्हेंबर आहे. तर एक्स डेट म्हणजे इथे जी डेट दिलेली आहे त्या डेटला तुमच्या डीमॅट अकाउंटला तो शेअर असला पाहिजे, तरच तुम्ही त्या कॉर्पोरेट ॲक्शनसाठी एलिजिबल आहात. आता आपण डिव्हिडंडचं पाहिलं आहे. जर एखाद्या कंपनीने Bonus डिक्लेअर केलेला असेल ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर इथे फक्त सर्चमध्ये तुम्हाला बोनसमधून सर्च करायचं आहे. तर इथे पाहू शकता दोन कंपन्यांनी Bonus डिक्लेअर केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला रेशो पण शो होत आहे की त्यांनी कोणत्या रेशोमध्ये Bonus डिक्लेअर केलेला आहे, त्याची एक्स डेट काय आहे. एखाद्या कंपनीने जर राईट इश्यू डिक्लेअर केलेला असेल तर ते कसं चेक करायचं ते पाहूया. त्यासाठी तुम्हाला इथे सर्चच्या टॅबमध्ये राईट इश्यू असं सर्च करायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता या पाच कंपन्या आहेत, यांनी राईट इश्यू डिक्लेअर केलेला आहे. फॉर एक्झाम्पल अदानीचा जर तुम्ही स्टॉक पाहिला तर त्यांनी राईट इश्यू डिक्लेअर केलेला आहे आणि त्याचा रेशो आहे तो three is to twenty five दिलेला आहे आणि त्याचे एक्स डेट आहे ती सेवन्टीन नोव्हेंबर दिलेली आहे. तर अशा प्रकारे कंपनीचे जे काही अपकमिंग इव्हेंट्स असतील जर ते तुम्हाला ट्रॅक करायचे असतील तर इथून तुम्ही इझिली ट्रॅक करू शकता. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही फंडामेंटल्समधून सुद्धा जाऊन चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं तेही मी तुम्हाला गाईड करणार आहे. तर इथून तुम्हाला नॉर्मल एक बॅक करायचं आहे. तर ज्या कंपनीचे तुम्हाला इव्हेंट चेक करायचे आहेत तर ते कंपनी तुम्हाला इथे वॉचलिस्टमध्ये ॲड करावी लागणार. ॲड केल्यानंतर त्या कंपनीला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर स्क्रीन खाली स्क्रोल करायची आहे. इथे तुम्हाला फंडामेंटल्सचा ऑप्शन शो होईल, तर इथे फंडामेंटल्सला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ओव्हरव्ह्यू, रेव्हेन्यू, फायनान्शियल, इव्हेंट्स आणि आयडियाज असे ऑप्शन शो होतील. तर इथे तुम्हाला इव्हेंट्सला क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथून सुद्धा तुम्ही जे इव्हेंट्स आहेत कंपनीचे ते ट्रॅक करू शकता. जर कंपनीचे तुम्हाला अपकमिंग इव्हेंट चेक करायचे असतील तर तुम्ही त्या इव्हेंटच्या फीचरमधून चेक करू शकता. आणि जर एखाद्या कंपनीचे इव्हेंट काही होऊन गेलेले असतील आणि ते जर तुम्हाला चेक करायचे असतील तर तुम्ही इथे फंडामेंटल्समध्ये येऊन सुद्धा चेक करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इव्हेंट म्हणजे काय आणि इव्हेंट हे फीचर आहे तर त्याचा आपण वापर कसा करू शकतो ते पाहिलेलं आहे. तर ह्या व्हिडिओ रिगार्डिंग जर तुम्हाला काही क्वेरीज, काही डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करू शकता किंवा स्क्रीनवर तुम्हाला जो आता नंबर डिस्प्ले होत आहे त्या नंबरवर सुद्धा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये कोणाला trading and demat account open करायचं असेल Zerodhaमध्ये तरीसुद्धा तुम्ही आम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.